होता. ज्ञान देव, देव शब्द सोडू नका. ज्ञान देव, ज्ञान देव, देव ज्ञान. आता उत्तर ऐका, सुरू झालं बरं का आता. शिवजयंती का? उत्तर महिला मंडळ. आता क्वेश्चन आहे, आन्सर अँड क्वेश्चन. आता उत्तर, प्रश्न उत्तर. माझा पहिला प्रश्न आहे महिला मंडळ तुम्हाला, देवाला दोन मुली आहेत. किती?
पुढे बसून देऊ नको.
दोन. एका मुलीचं नाव विरहिणी आहे आणि एका मुलीचं नाव बुद्धी आहे.
दिसतंय ना तुला?
डोकं खालवर का? एका मुलीचं नाव विरहिणी हे आणि एका मुलीचं नाव, तुम्ही आजारी आहात? नाही, बुद्धी. आता पहिला प्रश्न तुम्हाला आहे माझा उत्तर, नवरा खराब आहे, सासू सासरे चांगले, तुम्ही नांदू शकता का? अरे हा म्हणा नाही तर नाही म्हणा, मी उभाच ना. आता तीस वर्ष लोकांच्या शिव्या खात आलो, थोड्या करता गाला बंद करायचा. मी रोज सांगत असतो, असा माणूस नाही राहिला का त्यानं मला घोडा लावला आहे. आणि माझा एकच गुण आहे, मी फक्त खरं बोलतो. ऐका परत, ए नवरा खराब आहे, सासू सासरे चांगले, तुम्ही नांदू शकत नाही का? ए का? ज्याला सर्वस्व दिलंय तो जर लायक नसेल तर संसार करण्यात मजा नाही. ज्याने शरीर दिलंय त्याचं भजन होत नसेल तर जगण्यात मजा नाही. काय मजा आहे? गाडी घेणं तर बंगला बांधलं तर बायको करणार, मजा भजन करण्यात आहे, मजा माळकरी होण्यात आहे, मजा छत्रपतीची कीर्ती गाण्यात आहे. पहिली मुलगी आहे विरहिणी, नवरा खराब, सासू सासरे चांगले. आणि आज आपल्याला तिचा विचार करायचा नाही, कारण जयंती आहे, बुद्धीचा विचार करायचा. पहिली मुलगी विरहिणी सोडून द्या, दुसरी मुलगी बुद्धी. आता बुद्धी नावाच्या मुलीचा असं आहे, नवरा खास आहे. हे ते सोडलं पण ते खाली गेले. हे काय विचित्र माणसं आहे. दिले लोक पाहायला लावून त्याच्या कशाला घे का म्हणते मी गेल्या घरात लाव, अरे घे पटकन. एक तर लोक सुताव आणता आणता तकलीफ होती, इकून तिकून आणली सुताव, यान दिला मग करून.
घे ते घे. हा, चला गेलं ते. ए चला बॉम्ब कशी. पहिली मुलगी विनय, तिचा काय आज आपल्याला विचार करायचा नाही. दुसरी मुलगी बुद्धी, आणि बुद्धीचा असं आहे, नवरा खास आहे आणि सासू सासरे खराब आहे. आता तुम्ही मानू शकता का मोकळ्या मनानं? आणि तुम्हाला माहिती आहे म्हातारं कधीतरी मरणार आहे आणि तो बैल आपल्या ताब्यात येणार आहे. आणि काही झालं तर तो बैल आपल्या शब्दाच्या पुढे बोला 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 जात नाही. आणि अजून तर गेला नाही. हे आणि आता जाणार जाणारच नाही. ए आणि तिचं नाव आहे बुद्धी. ए आणि ती बुद्धी नावाची मुलगी या गावात जन्माला आली. हे गाव आहे, हे गाव आहे, या गाव आहे आणि या गाव बस या गावात बुद्धी नावाची मुलगी जन्माला आली आणि ती मोठी झाली. याच्यात तिचा बाप आहे पांडुरंग, तिची आई आहे रुक्मिणी, तिचा भाऊ आहे पुंडलिक आणि तिची बहीण आहे चंद्रभागा. बाप आहे सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, आई आहे ए आई आहे रुक्मिणी, भाऊ आहे पुंडलिक आणि बहीण आहे उभ्या जगाचं पाप घेऊन जाणारी चंद्रभागा. हा, आणि तिच्या पोटी ही मुलगी जन्माला आली, त्या पुरीचं नाव आहे बुद्धी. आणि बुद्धी नावाच्या मुलीला वयात आली आणि तिचं लग्न करायचं ठरलं याच गावात. कारण मुलीनं पूर्वी असा नियम होता, मुलीचं लग्न बाप जमवायचा असा नियम होता पूर्वी. लॉंग लॉंग आहे हो. पूर्वी असा नियम होता, मुलीच्या बाप हे मुलीच्या बापाने मुलगा पाहायचा आणि जो मुलगा पाहिला त्याच्याबरोबर मुलीनं संसार करायचा, असा पूर्वी नियम होता. आता तसं नाही. आता मुलगी ज्या शिंगराला प्रपोज करेल तेच शिंगरू आपण जावई म्हणून बोकांडी घ्यायचं. त्याचा आपला जावई व्हायची लायकी नाही, पण आपल्या पोरीनं झक मारल्यामुळं काही बोलता येत. आणि अशा लफड्याच्या लग्नाला आमचे आशीर्वाद ठेवायचे म्हणजे आमचंही वाटलं. म्हणून मी लग्नाला कधी जात नाही, कधी जात नाही. मला दहा बारा वर्ष झाले जात नाही. कोणाचंही असलं तर जात नाही. जाऊन करायचं काय? ए आता ही पोरगी आली लग्नाला, कोण गेलं बाबा बुद्धी, आणि तिनं बुद्धी बुद्धी आणि बुद्धी नावाची पोरगी लग्नाला आली. आणि बापानं असं ठरवलं, ए बापानं असं ठरवलं ही पोरगी याच गावात द्यायची. आणि या गावात त्या पोरीला नवरदेव पाहिला, याच गावात. त्या नवरदेवाचं नाव आहे काम. नीट ऐका, बुद्धीला जर काम चिकटला तर करोडो रुपयाच्या शरीराचं माथेरं झाल्याशिवाय राहत. नीट ऐका बरं का, हे शरीर आहे, याचं व्हॅल्युएशन नाही आहे. आणि याचं व्हॅल्युएशन ज्यांना कळलं त्यांचा जन्म मस्त. आणि त्या बापानं त्या पोरीला नवरा पाहिला, त्या नवऱ्याचं नाव आहे का. आणि तरुण पोरं ध्यानात ठेवा, मी रो ए मी रोज सांगतो कीर्तना, शरीरात काम तयार झाला का तो डोळ्या वाट बाहेर पडतो. नीट ऐका, पहिलं ए पहिलं पाप शरीरात डोळ्यात तयार होतं. आणि डोळ्यात पाप तयार झालं का डोळा काही करू शकत नाही, म्हणून ते पाप मनाकडे पाठवलं जातं. आणि मनात आणि डोळ्यात पाप आलं का किती विद्वान माणूस असू द्या, तो फापडल्याशिवाय राहत. आणि याला दुसऱ्या त्याचं असं म्हणणं आहे, विषयाकडे धाव घेणं हा इंद्रियाचा स्वभाव आहे, माऊलीचं म्हणणं आहे. आणि ओवी आहे त्याला, एक इंद्रिय जे जे म्हणती तेच पुरुष करती, तरले न तरती विषय शिकतो. इंद्रिय काय करतात ऐका, सात गोष्टी आहेत कामाला. किती? सात. एक, कामाला वय नाही. एखाद्या म्हाताऱ्या माणसाने बायको केली त्याच्यात काही नाही. काही लोक त्याला हसत, मूर्ख आहे ते, करू द्या बायको, मोकळ्या मनानं करू द्या, तो फक्त वयानं दमलाय, मनानं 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 खंबीरे होऊन जाऊ द्या. तुम्ही म्हणाल का सात हे का सात कारण आहे का सात? एक, कामाला वय नाही. एक, कामाला वय नाही. दोन, कामाला जात नाही. तीन, कामाला नाथ नाही. चार, कामाला शील नाही. पाच, कामाला कुळ नाही. सहा, कामाला काळवेळ नाही. आणि सात, कामाला लाज नाही. बंगल्यातून मुली पळून गेल्या आणि कांदे लावायच्या टोळीच्या मुखातून झाल्या झाल्यात का नाही? आणि ते इंदुरीकरला शिव्या देतात, प्यार क्या चीज इंदुरीकर को क्या मालूम, प्यार तो अंधा होता है. इंदुरीकर ने तो प्यार किया ही नहीं, फिर मारो सब. प्यार क्या होता है तो रोप पड़ता है उगताओ. प्यार क्या होता है तो चिंगड़ा निवडता है निवडाओ. प्रेम हे प्रेमाला वय नाही, प्रेमाला जात नाही, प्रेमाला ना कामाला कुळ नाही. आणि पाया पडून सांगतो, काम नावाचा नवरा बुद्धी नावाच्या मुलीला या गावात दिला आणि ज्यांनी काम आणि बुद्धीचा वापर केला त्यांना छत्रपती म्हणतात. वा, आणि तो काम कसा आहे, त्यानं धडक मारली.
येडका येड. आणि त्या येडक्यानं पहिली धडक शंकर ए पहिली धडक शंकराला मारली, दुसरी ए दुसरी धडक इंद्राला मारली, रावणाला मारली आणि तुम्हाला मला मारली. त्या येडक्याचं नाव का तो झाला हिचा गेला बाबा नवरा. आता हिच्या नवऱ्याचा हिच्या नवऱ्याची आई म्हणजे हिची कोण होईल? सासू. आता नवरी आहे बुद्धी, नवरा आहे काम, आणि ते काम नावाच्या नवऱ्याची आई म्हणजे हिची सासू, आणि त्या सासूचं नाव आहे वासना. वासना. आणि आज सगळ्या लोकांची काय झाली वासना? काही नाही ए काय नाही माझ्या. हे लोक तुम्हाला जेवढी दिसतात ना, ही फक्त मेली नाही म्हणून जिवंत आहे, नाही तर काही नाही. ए माया ए माया नाही, नाथ नाही, भाऊ नाही, बहीण नाही, काही नाही. हा सगळा कौतुक आहे.
कोण प्रेयसी नाही, कोण प्रियकर नाही, कोण बायको नाही, कोण कोणीच नाही. खिसा गरम आहे तवर जग खरं आहे, खिसा रिकामा झाला जग प्याला. जगाला काय घेणार आहे? लोक सीझन पुरते वापरून घेणार, सीझन संपल्यावर सोडून देणार. आता समजा मी कीर्तन संपल्यावर मेलो, आज मरणार नाही, आज मेलो, माझ्या अंत्यविधीला समजा पन्नास हजार लोक आले, मला फायदा का? मी उलथून जाणार, मग ते मला जाळायला येणार आहे का उठवायला येणार? जाळायला. बरं तसा मी नाही जळालो तर मला कोणीतरी, हे इंद्रिकांचे वाक्य आहे, खिस्सा रिकामा झाला आणि अंगातली ताकद संपली का तुम्ही जगातून संपले.
सब पैसे।